खूप बोलले ते, खूप छान बोलले ते खरं म्हणजे. आणि जे जे तुम्हाला नाही कळलं ते तुम्ही गुगल करून सर्च करा. आणि अ, ही फिल्म खूप छान आहे, अप्रतिम फिल्म आहे. मला असं वाटतं ही फिल्म छान काय माहिती आहे का, कारण ते त्यांची स्वतःची स्टोरी आहे आणि गोविंद हे जे मी कॅरेक्टर करतोय ते त्यांचं स्वतःचं नाव आहे. सो त्याच्यामुळे ते गोविंद आहेत. अ, कल्याणीचं जे पात्र आहे त्याच्यातलं ते म्हणजे त्यांचीच वाईफ आहे, ती पण आज आलेली आहे इकडे. सो सो ते त्यांचं पात्र आहे. आणि ही जी लिखित आहे आमची, बरोबर आहे, तशी त्यांच्याही घरी लिखित आहे. सगळं घरचंच आहे मटेरियल, बाहेरचं काही वापरलेलं नाही आहे त्यांनी, घरातल्या घरात सिनेमा बनवला. आणि ती ही लिखिता म्हणजे त्यांची मुलगी, ती सुद्धा उभी राहा बाळा, स्टँड अप यो लिखिता, हाय, ये ही लिखिता. सो ही त्यांची गोष्ट आहे आणि त्यांनी तितक्या तळमळीने ती मांडलेली आहे. मला फक्त एवढंच करायचं होतं की ते जसं सांगतील त्या पद्धतीनं मला काम करायचं होतं आणि मी तेवढंच केलं. अं, भाषेचा थोडा प्रॉब्लेम आहे त्यांचा, पण मी नेहमी असं म्हणतो की त्यांचा भाषेचा प्रॉब्लेम आहे, पण ही सिनेमाची भाषा त्यांच्या इतकी चांगली कोणाला कळत नसेल.